प्राणजीवन सहयोग संस्थेच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 5000 विद्यार्थ्यांना मोफत रेनकोटचे वाटप करण्यात येणार आहे. या सामाजिक उपक्रमाचा शुभारंभ कणकवली शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री साळुंखे यांच्या हस्ते प्राणजीवन सहयोग संस्थेचे अध्यक्ष, समाजभूषण पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते संदीप चौकेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यामंदिर हायस्कूल येथे करण्यात आला. विद्यामंदिर हायस्कूलमधील 500 विद्यार्थ्यांना मोफत रेनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी कणकवली शिक्षण संस्थेचे सचिव विजयकुमार वळंजू, मुख्याध्यापक PJ Kamble, शिक्षक प्रसाद राणे, प्राणजीवन सहयोग संस्थेचे सचिव सचिन धुरी, तालुका प्रतिनिधी प्रशांत गावडे, सदस्य श्रीकृष्ण यादव, भूषण धुरी, अरुण चौकेकर, मनीष परब, ऋषिकेश धुरी, अनिप सावंत, विभाकर पालव, राजेश गुप्ता आदी उपस्थित होते.
नमस्कार. मी प्राणजीवन सहयोग संस्था संस्थापक अध्यक्ष संदीप रघुनाथ चौकीकर. आज माझ्या मातोश्री राजेश्री रघुनाथ चौकीकर यांच्या स्मरणार्थ रेनकोट वाटपचा कार्यक्रम विद्यामंदिर हायस्कूल कणकवली या हायस्कूलचा मी माजी विद्यार्थी आहे. त्यामुळे मी इथून त्याची सुरुवात करत आहे. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात 5000 मुलांना त्या रेनकोटचा लाभ होईल अशी व्यवस्था केलेली आहे. उर्वरित कार्यक्रम जे आहे ते माझे सहकारी संपूर्ण तालुकावाईज नियोजन करून करतात.
सर्वांना नमस्कार. आज 23 जून 2025. आजच्या या दिनी जून म्हटलं की आपण पावसाळ्याची आठवण येतेच आणि प्रत्यक्षात आपण तो अनुभव आपण घेत आहोत. धो धो पाऊस कोसळत आहे आणि शाळेत येताना मग आपल्याला नेहमीच आठवतं, अरे च्या रेनकोट गेल्या वर्षीचाच वापरू का, परत तोच घ्यायचा का, नवीन नाही का माझ्याकडे, छत्री छत्री असेल तर त्याची दुरुस्ती आहे की नाही वगैरे असे छोट्या मोठ्या कुरकुरी आपल्या सगळ्या छोट्या बालमित्रांच्या चालू होतात. तर आजच्या काळाची गरज ओळखून आजच्या या स्तुत्य उपक्रमासाठी आपल्या शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय वंजू साहेब, या विद्यामंदिरचे मुख्याध्यापक कांबळे सर, पर्यवेक्षक बडवे सर, त्याचप्रमाणे आज ऑलिम्पिक डे आहे आणि त्या क्रीडा त्या सन्मानार्थ किंवा त्याचं नियोजन करण्यासाठी क्रीडाधिकारी शिंदे मॅडम अँड गायकवाड सर दोघेही आवर्जून उपस्थित आहेत.
हे जे नियोजन केलेलं आहे, तर आपल्या शिक्षण प्रसारक मंडळाचं तुम्हाला ब्रीदवाक्य मुलांना माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण शिक्षण, ज्ञान आणि समृद्धी, तर ह्याचं मूर्तिमंत उदाहरण असणारे म्हणजे संदीप चौकेकर. आणि इथंच शिक्षण घेऊन मोठे उद्योजक होऊन आपल्याच मातृभूमीशी, आपल्याच गावाशी नाळ जोडलेले असले तर तिथं काय गरज आहे, कशाची कमतरता आहे हे बरोबर ओळखून आज त्यांचं दातृत्व तर आपल्याला पाहायला मिळतच आहे, पण यथायोग्यपणे त्यांनी रेनकोट वाटप करण्यासाठी ते खास मुंबईहून आलेले आहेत. तसेच आपल्याच शाळेचे माजी विद्यार्थी ज्यांची वयाची 61 पूर्ण होते ते श्रीयुत बिले सर, तर त्यांचंही की 61 वर्ष पूर्ण झालं म्हणून मागचं काही विसरून जायचं नाही, पण आपली बैठक जिथं तयार झाली त्या मातृसंस्थेशी आपलं कायम नातं असायलाच पाहिजे. याच्यासाठी पर्यावरणाची काळजी घेऊन त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. 61 झाडं लावण्याचा त्यांचा मानस आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना काही वर्षभर आपल्याला लिखाणासाठी वह्या लागतात, तर या वह्यांचा तर मला वाटतं धोधो पाऊसच पडलेला आहे यावर्षी आपल्याकडे, की पहा ना सापळे दादा किंवा समीर नलावडे, त्याचप्रमाणे महेश काणेकर, परत अमित नाईक सर, परत संकेत नाईक, किती नावं घ्यायची. <laughs> या सर्वांनी आपल्याला सुरुवात शैक्षणिक काळाच्या सुरुवातीलाच या वह्यांचं वाटप करण्याचं आश्वासन दिलंय आणि करून दाखवलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक जो हा सामाजिक नातं लागतं किंवा समाजाची ओढ लागते किंवा मी समाजाचं काहीतरी देणं आहे याची जाणीव ज्यांच्याकडे, त्यांच्या हातूनच या गोष्टी दातृत्वाची भावना निर्माण होते आणि ह्या गोष्टी होत असतात. तर मुलांनो, तुम्ही तर वयाने छोटा आहात, पण तुमची पिढी या देशाचं भवितव्य घडवणार आहे आणि ते घडवत असताना हे जे तुम्हाला सामाजिक धडे मिळत आहेत, हे जी शिकवण मिळत आहे, त्या शिकवणीतून तुम्ही पण रेनकोट घातलं की विसरून गेला असं नाहीये. तर ह्या दादांनी काय काय केलेलं आहे त्याचं समजून घ्यायला पाहिजे. विलय साहेबांनी सुद्धा कणकवलीतून जाऊन मुंबईत गेल्यानंतर काय काय केलं, किंवा हे सापळे दादा, समीर दादा, प्रत्येकाचं काहीतरी समाजाशी एक देणं घेणं आहे, एक त्याची नाळ वेगळी जोडलेली असते, त्यांच्याच हातून हे कार्य होत असतं. तर आपल्या विद्या मंदिरला मग इंग्लिश मिडियम असू दे, मराठी मीडियम असू दे किंवा सेमी, दोन्ही शाळेमध्ये प्रत्येकाने जे आपलं आपुलकी दाखवलेला आहे, हा जो धागा आहे, हा जो आपला बॉन्ड तयार झालेला आहे तो कायम असाच राहील. आणि जी जी आपल्याला मदत लागेल त्यावेळेस आम्ही हक्काने, मी आता संदीपजींना सांगितलेलंच आहे की आमच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी तुम्ही पाठिंबा आम्हाला द्या. काही ना काहीतरी फायनान्शियल आहे, शैक्षणिक असेल, आरोग्याच्या याने असेल, क्रीडा विभाग आहे, या सगळ्या विभागामध्ये काम करण्यासारखं भरपूर आहे. तर त्या दृष्टीने आपल्याला करता येईल. किंवा आता सरांनी जसं सांगितलं की राणे सरांच्या याने आम्हाला देवरुख कॉलेज म्हणजे आर्ट्स कॉलेज आहे, तर त्यांनी सुद्धा वयाची मदत केलेली आपल्याला. तर पहा, म्हणजे आपली जर उभारणी स्तुत्य असेल अगदी. अच्छा, पुष्पा वाळके म्हणून पहा, म्हणजे मी म्हटलं ना धोधो पाऊसच पडलाय, नावं किती घेतली तरी लिस्ट आमची संपतच नाहीये. तर अशा दृष्टीने प्रत्येकाची जागरूकता असल्यामुळे या गोष्टी होऊ शकतात. तर आता ह्या कार्यक्रमासाठी जी सगळेजण उपस्थित आहेत, मग शिक्षक असतील, नॉन टीचिंग असतील, सामाजिक मंडळी तर सगळे तांदळे सर सुद्धा अगदी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत, तर पत्रकार बंधू सगळे आहेत, तर या आणि शिक्षक, त्याचप्रमाणे नॉन टीचिंग आणि या सगळ्याचा जो लेखाजोखा असतो, तर तो लेखाजोखा घेण्यासाठी जे आपल्याला आता माध्यम आहे की फोटोशिवाय मोबाईल शिवाय चालतच नाही, पुरावा लागतो <laughs> किंवा त्याचा आपल्याकडे एक रेकॉर्ड असावा लागतं, तर त्याच्यासाठी प्रत्येक जण आपण काळजी घेतो. तर सगळ्यांचं स्वागत तर मी करते आणि इथून पुढच्या त्यांच्या जे काही कार्यक्रम असतील किंवा पुढची जे काही नियोजन असेल तर त्याला मी शुभेच्छा देते. आणि असंच तुम्ही येत राहा. ही जी आपली नाळ जोडलेली आहे, जो आपला बॉन्ड झालेला आहे तो इथून वृद्धिंगत व्हावा हीच मी भालचंद्र महाराजांच्या चरणी प्रार्थना करते, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. आणि हे विद्येचं मंदिर आहे, ऐरगैर नाही आहे, हे विद्या मंदिर आहे. या विद्या मंदिरमध्ये जे मुलं शिकणार आहेत त्यांचं भवितव्य उज्ज्वलच असणार आहे, हीच ईश्वरचरणी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष, या आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी चौकेकर, तसेच या उत्सवानिमित्त आजचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी सुरेश बुधे, उपस्थित सर्वजण विद्यार्थी, आज हा आगळा वेगळा कार्यक्रम सुरू होत आहे. हे जे पालक जे आमचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी प्रत्येकाने सिंहावलोकन करण्याची गरज आहे. आपण मागे वळून बघितलं पाहिजे, आपण काय करतो आणि आपल्याकडून काय घडावं इच्छा आहे ती त्यांनी करून दाखवली आहे. म्हणून मी प्रथम संदीप चौकेकर आणि सुरेश बुधे यांचे खूप आज गरज काय आहे? आज पावसाळा तर रेनकोटची गरज आहे. पुन्हा रेनकोट ते दिलेला आहे. अशीच नानाविध वस्तू ते देतील. जवळजवळ ते तुम्हाला दत्तकच घेतील आणि काय लागलं वह्या पुस्तकात तर त्यांची पूर्तता ते आपल्या कृतीप्रमाणे करतील ही मला आशा आहे.
सुरेश भिले नेहमीच या संस्थेकडे लक्ष आहे, निरनिराळे कार्यक्रम राबवत आहेत, निरनिराळे नेहमी बक्षिसं देत आहेत. त्याप्रमाणे आज त्यांनी 61 वयाच्या 61 वर्षी 61 झाडे लावण्याचा तो कार्यक्रम केल्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. आज कर्मवीर साहेबांनी योगायोगाने चेअरमन मॅडम हजर मुद्दाम राहिले, त्यांचाही कौतुक करतो, आपलेही कौतुक करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सोबत आपण बघण्याप्रमाणे माजी विद्यार्थी प्रस्तावित करण्यासाठी मी प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय कांबळे सर यांना विनंती करत आहे.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर, शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन आदरणीय डॉक्टर साळुंके मॅडम, शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय वळंजू साहेब, क्रीडा विभागाचे अधिकारी गायकवाड साहेब, शिंदे मॅडम, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मला अतिशय त्या वर्षामधले दहावीची बॅच ही पूर्णपणे खेड्यातल्या मुलांची बॅच होती आणि त्या वर्गाचा वर्ग शिक्षक मी होतो. आणि त्या खेड्यातल्या मुलांना अध्यापन करत असताना अध्यापनाचा लळा आणि संस्काराचा लळा आमच्याकडून लागला गेला. आणि संदीप चौकेकर नावाचा विद्यार्थी दहावी पास झाल्यानंतर मुंबई महानगरीत जाऊन छोट्या छोट्या उद्योगातून एक फार मोठा उद्योजक झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी वेगवेगळ्या जागतिकीकरणाचा अनुभव मिळवून त्या विद्यार्थ्यांनी आपल्या आर्थिक परिस्थितीतून पुन्हा एकदा मागे वळून बघण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि आमच्या प्राथमिक विभागातल्या सर्व विद्यार्थ्यांना आमची गरज ओळखून रेनकोट वाटपाचा कार्यक्रम ते आपल्या सढळ हातानं दातृत्वानं करत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आणि सहकारी बंधू भगिनींनी आमच्या संदीप चौकेकर या दातृत्ववान विद्यार्थ्याचं टाळ्या वाजवून स्वागत करा आणि पुढील वाटचालीसाठी मी त्याला आमच्या शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला आणि प्राथमिक शाळा यांच्या मार्फत शुभाशीर्वाद देतो आणि शुभेच्छा देतो. आणखीन आमच्या काही गरजा आहेत त्या संदीप आणि त्यांच्या संस्थेनं वेळोवेळी आमच्या संस्थेला मदत कराव्या, कारण हे बाल उद्यान आहे, ते देशाचा आधारस्तंभ आहे. त्यांना आपण जर या सुशिक्षित आणि मदतनीस आणि उद्योगपतीने जर मदत केली तर महाराष्ट्राचं शिक्षण हे भरभराटीला जाईल आणि ते जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझे नाव ओम प्रमोद तेली. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर प्राथमिक विभाग कणकवली. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. संदीप चौकेकर यांनी मला रेनकोट दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. संदीप चौकेकर यांनी आमच्या शाळेत आम्हा सर्व मुलांना आज रेनकोट वाटप केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.